shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 1 डिसेंबर, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे kartikamvsya. या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ आज शनिवारी सकाळी 10:29 होणार आहेत आणि या अमावस्येची समाप्ती उद्या 1 डिसेंबरला म्हणजेच रविवारी सकाळी 11:51 होणार आहेत. आणि म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला ही kartikamvsya जी आहे तर ती उद्या साजरी करायची आहे. परंतु या अमावस्येचा प्रारंभ हा आज होणार आहे, यामुळे या अमावस्येला shaniamavsya असे सुद्धा म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या शेवटच्या तारखेला अमावस्या येते, त्यानुसार आज जी आहे तर ती shaniamavsya आहे. आज वर्षातील ही शेवटची shaniamavsya असणार आहे, यामुळे या दिवसाला एक विशेष महत्त्व आहे. शनिवारी येणारी अमावस्या ही शनिश्चरी अमावस्या म्हणून सुद्धा ओळखली जाते आणि आपल्या हिंदू धर्मात शनी अमावस्येला एक विशेष महत्त्व जे आहे तर ते देण्यात आले आहे. शनी अमावस्येच्या दिवशी जप तप पूजा करायला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला आज या शनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्याने 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. फक्त 24 तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा ही नष्ट होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. आज शनिवारी संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 11 11:30 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता आणि अगदीच तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 नंतरनं रात्री 9 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तर आज अमावस्येला हा उपाय आपल्या घरामध्ये का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये सतत भांडणे होत असेल, कटकटी होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोची असेल किंवा आई मुलांची असेल, सतत घरामध्ये अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं कलह होत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, काही इडापिडा असेल, कुणी आपल्या घराला नजरदोष लावलेला असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात.
अमावस्या हा दिवस असा आहे, या दिवशी तुम्ही नकारात्मकता दूर करण्यासाठी जर काही प्रभावी उपाय जर केले तर ते खूप कारगर ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असते. त्याचबरोबर तुमच्या घरातल्या मुलांची प्रगती होत नाही, तुमच्या घरातील लहान मुलं असेल, सतत हट्टीपणा करत असेल, चिडचिडेपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल किंवा मोठी मुलं असेल त्यांचा अभ्यासात मन लागत नसेल. काही कालांतरापूर्वी मुलं खूप हुशार होती, परंतु आता मुलांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही. त्याचबरोबर घरामध्ये शिकलेली मुलं आहेत परंतु त्यांना मनासारखी नोकरी प्राप्ती होत नाही, लग्नाचे योग जुळून येत नाही, घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही, सतत पैशांच्या अडचणी येतात. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला 5 फुलाच्या अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा लवंगा घेऊ नका. अखंड 5 लवंगा घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते काळे तीळ घ्यायचे आहेत. थोडंसं खडेमीठ जे असतं तर ते खडेमीठ घ्यायचं आहे. खडेमीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ देखील हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरीसुद्धा लागणार आहे. तुमच्याकडे जर पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही हा उपाय करण्यासाठी काळी मोहरीचा वापरसुद्धा करू शकता. यानंतर ना आपल्याला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. तर या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला हातामध्ये घ्यायच्या आहेत. शक्य नसेल तर तुम्ही एका वाटीमध्ये सुद्धा या वस्तू ज्या आहेत तर त्या घेऊ शकतात. यानंतर ना आपल्याला या सर्व वस्तू आपल्या घरातील मुलांवरून उतरवून घ्यायच्या आहेत. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरून तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या उतरवून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या घरात एखादी आजारी व्यक्ती असेल, भरपूर दिवसापासून त्या व्यक्तीला दवाखाना चालू असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायच्यात. तसेच घरामध्ये कर्ता पुरुष असेल, पुरुषाची प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये त्याला यश मिळत नसेल किंवा उद्योग व्यवसाय त्याचा चांगला चालत नसेल, त्या व्यक्तीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, शत्रूंमुळे कामामध्ये अडथळे येत असेल, कोणत्याही गोष्टी मनासारख्या घडत नसेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर या उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतर ना आपल्या घराच्या प्रत्येक भिंतींना तुम्हाला टच करायच्या आहेत. टच करत असताना जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम असं तुम्हाला म्हणायचं आहे. कारण आपल्या घराच्या ज्या भिंती असतात तर आपल्या घरामध्ये आपल्यासोबत वास्तुदेवतासुद्धा राहत असतात. जेव्हा आपण आपल्या घरामध्ये काही चांगलं बोलतो तेव्हा आपल्या घरामध्ये असणारे वास्तुदेवता हे तथास्तु म्हणत असतात आणि जेव्हा आपण घरामध्ये वाईट बोलतो तेव्हाही ते तथास्तु म्हणत असतात. आणि जेव्हा आपल्या घरामध्ये वाईट गोष्टी बोलण्याचं प्रमाण जर वाढलं तर घरामध्ये नकारात्मकता होते आणि ही नकारात्मकता आपल्या घरामध्ये ज्या वस्तू असतात तर त्यामध्ये साचत चालते.
यामुळे ह्या वस्तू आपल्या भिंतींना टच करायच्या आहेत आणि यानंतर ह्या वस्तू आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला त्या दक्षिण दिशेला फेकून द्यायच्या आहेत. फेकताना मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवून काढायचे आहेत आणि जी काही तुमची कामे असेल तर ती तुम्हाला करायची आहेत. जेव्हा तुम्ही या वस्तू फेकताना मागे फिरून पाहतात कुठे पडल्या किंवा तिथेच काही वेळ तुम्ही उभं राहिले तर तिथली नकारात्मकता जी आहे तर ती पुन्हा तुमच्यासोबत तुमच्या घरामध्ये प्रवेश करत असते. तसेच घरातली जी व्यक्ती हा उपाय करणार आहे त्या व्यक्तीने उपाय संपेपर्यंत कुणाशीही बोलायचं नाही. आता घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या का, तर नाही, एकदाच तुम्हाला वस्तू घ्यायच्या आहेत आणि सगळ्या घरातल्या व्यक्तींवरून सांगितल्याप्रमाणे सगळ्या वस्तूंवरून तुम्हाला उतरवून घ्यायच्या आणि हा जो उपाय आहे तर हा तुम्हाला आज संध्याकाळी शनिवारी करायचा आहे. जर तुम्हाला आज हा उपाय करणं शक्य झाले नाही तर हा उपाय तुम्ही उद्या रविवारी सुद्धा करू शकता, कारण ही अमावस्या 2 दिवस असणार आहे, परंतु अमावस्या उद्या सकाळी 11 वाजता संपणार आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय आजच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण अमावस्याच्या काळामध्ये आपण हे उपाय जर केले तर या उपायांचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. त्याचबरोबर तुम्हाला आज अजून एक उपाय करायचा आहे. हा उपाय सुद्धा खूप प्रभावी आहे. तर तुम्हाला आज एक काचेचा जो ग्लास असतो तर तो घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक चमचाभर मीठ टाकायचं आहे. यानंतर हे जे पाणी आहे तर हे तुम्हाला तुमच्या घराच्या नैऋत्य म्हणजेच दक्षिण किंवा पश्चिम दिशेला तुम्हाला ठेवायचं आहे. अमावस्येच्या दिवशी जर आपण घरामध्ये काचेच्या ग्लासमध्ये असे पाणी ठेवले तर घरातील पैशांच्या अडचणी दूर होतात, कारण हा दिवस माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे. अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि हा उपाय केल्याने लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. तसेच आज तुम्हाला संध्याकाळी आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मी समोर तुपाचा दिवा लावायचा आहे आणि माता लक्ष्मीचा जो पण मंत्र तुम्हाला येतो तर तो मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. त्यामुळे आर्थिक संकटातून आपली मुक्तता होते, माता लक्ष्मी प्रसन्न होते, कर्जातून देखील आपली मुक्तता होते. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही आज करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.